नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. तर आपण सुडी लावलेली आहे. तर बरेच शेतकरी मला विचारतात, तुम्ही सोयाबीन काढलं का? त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सुडी लावून आहे. आणि जे आपण आता कामं करत आहोत शेतामध्ये ते म्हणजे तणनाशक मारणे. तणनाशक त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे राऊंड अप पंच्याहत्तर एम एल प्रतिपंपासाठी वीस लिटरसाठी, आणि पॅरानेक्स हे घेतलेलं आहे आपण पंच्याहत्तर एम एल, दोन्ही पंच्याहत्तर पंच्याहत्तर एम एल घेतलेलं आहे. कारण की सध्याला तण छोटं आहे आणि अशामध्ये आता तणनाशक जर मारलं तर तणसुद्धा लवकर कंट्रोल होईल. आणि याला आपण नागरटी करणार आहे यावर्षी. आता तीन पीक आपण एका बेडवर घेतलेले आहेत, तर थोडंसं बेड हार्ड पण आलेले आहेत आणि आणि बेडची उंचीसुद्धा कमी झालेली आहे. त्याच्यामुळे आपण यावर्षी याला नागरटी करणार आहे. तर तणनाशक मारून घ्यायचं पहिल्यांदा, आणि तणनाशक मारून साधारण पाच सहा दिवस, कमीत कमी सहा दिवस तरी आपल्याला त्या ठिकाणी थांबायचं आहे. जर आपण आत्ता याला नागरटी केली तरी चालते, परंतु जे बियाणं वगैरे पडलेलं आहे सोयाबीनचं ते जमिनीमध्ये माती आड होऊन जाते आणि तेच नंतर तणा म्हणून आपल्याला परेशान करू शकते. त्याच्यामुळे सुरुवातीला तणनाशक मारून घ्यायचं आणि जे बियाणं पडलेलं आहे ते पाखराला खाऊ द्यायचं. म्हणजे पाखरांना जर खाल्लं तर समोर चालून बियाणं हे जास्त उगवत नाही. आपण त्या ठिकाणी वरून काल मारत आणलेलं आहे तणनाशक. तर पाच सहा दिवस असं ठेवणार आहे याला असं रिकामं. त्यानंतर संपूर्ण बियाणं वगैरे पाखरं वगैरे खातील वेचून, आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये तीन फाळी नांगर मारणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन जे आहे हे चालू आहे. तर सोयाबीनची काढणीसुद्धा लवकर होणार आहे उद्याला किंवा मग परवाला. जे सी पी आपण सांगले सांगितलेले आहे, उद्याला जे सी पी येणार आहे शेतामध्ये रस्ते बनवण्यासाठी. तर उद्या रस्ते तयार होतील आणि परवा दिवशी आपल्या मशीन या ढिगाला लागेल सातशे अकरा पस्तीसला. तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन हे करायचं आहे.